हॅलो गाईज, तर तुम्हाला पिक्चर बघून समजलंच असेल आम्ही कुठं चाललो आहे. तर मी रेडी होऊन गेली मम्मीकडे. तिकडे दीदी आणि पिल्लू पण तिकडेच होत्या. मग त्यांचं काय पिल्लूला ड्रेस घालायचं काम चालू होतं. पिल्लू कधीच नवीन ड्रेस घालत नाही बाहेर जाताना, तर मग रडून रडून कसा तरी घातलाच यांनी. आम्ही चार जण होतो तिला धरायला. नंतर घातला तर घातला, नंतर व्हिडिओसुद्धा काढत नव्हती ती. दीदीला गोल फिरवायची, व्हिडिओ काढायची होती, पण ती काही काढतच नव्हती. सो चला गाईज, आता झालेले आहेत सर्व रेडी आणि पिल्लू पण आता हसत हसत चालली आहे. आणि जिथं बघावं तिथं आमच्यासोबत टायसन असतोच, येतो तो. आम्हाला रिक्षा स्टँडपर्यंत सोडला आणि परत गेला. मग आम्ही चाललेलो चालत चालत आणि पिल्लू हाय करण्याच्या नादात पाण्यातच पडणार होती, पण मग दीदीने वाचवलं तिला. मग काय नाही, फायनली आम्ही नढाळला पोचलो. तर चला गाईज, आतमध्ये जाऊयात आता आपण. बघू शकता बाहेरूनच किती छान व्ह्यू दिसतोय. याला श्री क्षेत्र पंचायतन मंदिर असं म्हणतात. इथं 5 मंदिरे आहेत. शंकराचं आहे, गणपतीचं आहे, हनुमानाचं, तुळजाभवानीचं आणि साईबाबाचं, असे 5 मंदिरं वसलेले आहेत, म्हणून त्याला श्री क्षेत्र पंचायतन मंदिर असं म्हणतात. दर्शन एकदम छान झालं आमचं. आज काहीच गर्दी नव्हती. विकेंडच्या दिवशी खूप गर्दी असते. आणि ह्या कोपऱ्यातून एकदम सगळे 5 मंदिरं दिसतात, खूप छान व्ह्यू असतो. आम्ही दर्शन घेऊन आणि फोटोज काढून लगेचच खाली आलो इथं कॅन्टीनमध्ये. इथं कॅन्टीनमध्ये नाश्त्याची आणि चहाची सोय असते. वडापाव फक्त 10 रुपयाला आणि चहा फ्री असतो. तर इकडे आमच्या आबुडीचं मस्त वडापाव खायचं काम चाललेलं. पहिले चहा पावच घेतला, नंतर निघता निघता बोलते मला वडापाव पण खायचा. मग तिच्यासाठी परत वडापाव घेतला. मग काय नाही खाल्ला तिने. मग आम्ही थोडा वेळ बसलो. इथं बघू शकता तुम्ही किती भारी स्पेस होती बसण्यासाठी, एकदम स्वच्छ आहे आणि खायला प्यायला सर्व एकदम चांगलं आहे. तर चला आता झालं होतं सगळं आणि आम्ही आता घरी जात होतो. आणि इकडं दोघी मायलेकींचं वेगळंच चाललेलं. आणि स्पेशली आम्ही आईसाठी आलेलो इथं ह्या मंदिरात, नाहीतर आम्ही सारखेच जात असतो, पण आज आईसाठी आलेलो. आणि नशीब गर्दी पण नव्हती. खरं तर विकेंडच्या दिवशी जास्त गर्दी असते. मग काय नाही, आम्हाला रिक्षा पण लगेच भेटली. मग आम्ही घरी गेलो. मग मी घरी जाऊन चेंज वगैरे करून आली. नंतर लगेच मम्मीला मोदक करून लागायला आलो. मग काय नाही, मोदक केले, सगळे TV वगैरे बघत होते. आणि मी पण ट्राय करून बघितला, मला पण येत नाही जास्त मोदक, पण मग ट्राय करून बघितला. एक दोन फसले, पण मग आला शेवटचा चांगला आला. असेच भरपूर सारे मोदक बनवले आम्ही तिघींनी. त्यातल्या त्यात मम्मीला खूप छान मोदक येतात. त्यानंतर लगेचच मोदक झाल्यावर आम्ही जेवायला बसलो. नंतर गप्पा मारल्यानंतर सगळे आपापल्या घरी गेले. कसा वाटला व्लॉग आजचा नक्की सांगा कमेंट करून. Thank you.